नमस्कार मित्रांनो, Swapnil Shinge vlogs या चॅनलवरती तुमचं सर्वस्व स्वागत आहे. आणि आज चाललो आपण मुठे पकडायला. आणि आज बघू पाऊस पाऊस तर पडलेला आहे, पण आपण बघू जाऊन बघूया मुठे भेटतात का नाही आपल्याला. आणि मम्मी पप्पा आपले इथे जवळ बसलेले आहेत आणि अतुल पण जवळ बसलेले आहे ते. आणि आता आपण जाणार मुठे ना, बघूया आपण किती मुठे भेटतात. आम्ही काल गेलतो, आम्हाला एवढे मुठे भेटले नाही, पाच तास भेटले मुठे. तर बघूया आज जाऊन बघूया आपल्याला किती मुठे भेटतात. तर चला ब्लॉगला जॉईन राहा तुम्ही, पुढे बघूया मोठे किती भेटतात आपल्याला, समजलं? चला मित्रांनो, आता पाऊस पडायची सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही चाललो मुठे ना, बघूया आपण किती मोठे भेटतात. हे बघा पाऊस बघा पडतोय बघा, हे बघा आमच्या घरी ते, हे बघा आपली रिक्षा बघा. आणि आता आम्ही चाललो बघू मुठे ना, बघू किती आपले मुठे भेटतात. समजायला थोड्या उशिरामध्ये पाऊस पडायची सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या बरोबर विघ्नेश भाऊ, हे बघा विघ्नेश भाऊ आहे, अतुल भाऊ आहे आणि शैला आहे. बघूया आपण किती मोठे भेटतात. चला कुठे ब्लॉगला जॉईन राहा. चला हे बघा बालदीवर बोलतो विघ्नेश आमचं बोलतो बालदीवर. हा दोनशे आणि दोनशे मोठे उंडे घरचं. चला लवकर. विघ्नेश भावाला भेटलेला मोठे भेटलेला दाखव विघ्नेश भाऊ दाखव. हे बघा, हे बघा आमची पहिली मोठी झालेली आहे. विघ्नेश भावाला भेटले मोठ्या. हे बघा पुढे की बघा, हे बघा आता मी पकडले बघा, हे बघा मी पकडलेले मोठे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे तू इकडे लवकर ना, हे लवकर राहू दे. हे बघा मोठे भेटले बघा. हे बघा भाजी आता ताबडतोब भाजी होईल. हे बघा, हे बघा पुढे पुढे भाजी लवकर लवकर आहे. हे बघा नुसते मोठे आता भेटतील बघा, नुसते मोठे. हे बघा नाना पण आणलाय. दे दे लवकर दे कुठे कुठे दे, सोड सोड. एवढं बा एवढं बाहेर नको मोठे नको, एवढं बाहेर नको. बघा बारीक आहे, त्याला सोडून दिलेलं आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या. हे बघा विघ्नेश भावाला भेटल्या मोठ्या. हे बघा दुसरा, हे बघा, हे बघा, हे बघा नुसती कांडण, नुसती कांडण मोठ्यांची वलगण लागले वलगण. हे बघा, हे बघा नुसती वलगण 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 मोठ्यांची. तर बघूया आपण किती मोठे भेटतात. पाच सहा मोठे भेटले भेटले आपल्याला. आणि पाऊस खूप जोरात आलेला आहे. हे बघा, आणि आज दोन तीनशे मोठे न्यायचे आज, आज होणे घरचं.
विघ्नेश भाऊला आपल्याला डबल एक भेटलेल्या मोठ्या नुसते मोठे मोठे दिसतात. आज आज पाऊस खूप पडत आहे आणि आज आपली आपण अख्खी वाट लावून टाकली, वाट नुसते वाट वाट. हे बघा, हे बघा, हे काय मोठे आहे उभी, त्याला बी घे. आज काय सोडायचं नाही आपण, घे टाक टाक होणे घरचं. कुठे दाखव,
एवढं काय घेतलं?
वाट लागणार वाट. भिजले खूप खूप भिजले, म्हणजे पाऊस खूप पडतोय आणि पुढचं काय दिसत नाही आपल्याला.
आता कपडे बदलला, परत कपडे बदलायला लागतो. यो बघ, यो बाबल्या बघ, बाबल्या, बाबल्या.
कपडे लागतील. हे बघा, हे बाबले बघा, हे बाबल्या, हे बाबले बघा, हे बाबल्या, हे बघा बाबल्या बघा, वाशा.
ए बाबल्या, बाबल्या.
हे बघा, हे बघा कसं गेला उड्या मारत बघा.
ए चला पुढच्या माणूस चांगला झाडाला.
चला या हँडल आ, चला. हे मोठे बघा, हे मोठिया मोठिया मोठिया, हे मोठिया, हे मोठिया, हे बघा
नाही.
नुसते मोठे मोठे दिसते बघा. हे मोठे, हे मोठे, हे चिंबोरी, हे चिंबोरी, हे चिंबोरी, हे चिंबोरी. हे बघा इथं आपण समोर आलतो, त्यांची पार्टी केली म्हणजे मॅगी मॅगी बनवतो आपण इथे. आणि आता बघा किती पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय आता. चाकू जरा यायला पण, तू चाकू यायला पण इकडं, इकडे बॅटरी मार, इकडे बॅटरी मार, मार बॅटरी मार ना, भेटलं तर भेटलं. ते काय आला, भेटला का? भेटला कुठे गेला? पकड ना नीट पकड, पकड बघ, पकड. हे बघा, हे बघा, मोठे चावलं तर वाट लागेल. कुठे
हे बघ कसले रस्ते.
कुठे
हे मुठी आहे ना, मुठी आहे.
बाट आहे तो? हे मोठे मोठे हा मोठे मोठे मोठे
हे धर, धर, हे बघ, हे बघ.
कुठे कुठे कुठे? थांब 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 थांब, सोड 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 सोड.
जेवणच्या नादात गेला.
हे बघा, हे बघा, नुसते मोठे मोठे किती आले आता? हे बघा तीस एक मोठे झाले असेल, तीस एक मोठे झाले असेल. बघा नुसते कांडे नाही बघा. हे बघा आपली वाल बघा, इथं खूप आपल्याला मासे भेटणार मासे.
हे बघा, हे बघा मुठे, हे बघा इथे बघा मुठ्याची बायको बघा, मुठ्याची बायको बघा, हे बघा मुठ्याची बायको बघा, हे बघा मुठ्याची बायको इथं. निस्ता पाऊस पडतोय यार, निस्ता. चाकू सगळं चेक कर जरा चाकू. ए इथं आहे हे बघा आपल्याला डबल मुठे भेटलेले. हे बघा मुठे नुसती बाल्टी भरली,
पाणी एवढं वाढलंय.
पाणी वाढलंय. बापन ठेवली दिलीप वाढवलं कुठं यायला का खाली यायचा?
लोक
चला रस्ता भेटत आपल्याला काय मुठ्यांच्या बाई का आला? पकड पकड पकड
पाय आली, पाय आली.
पकड ना, पकड ना. उभे इथे, उभे इथे घे. हे बघा, हे बघा, ए निस्ते मुठे, मुठे लेला, मुठे मुठे घ्या, मुठे. गवत पकड आले मित्रांनो, त्यामुळे आता मुठे आपल्या इकडे जास्त भेटणार नाही.
मला बघ, मला
बघूया आपण पुढे जाऊ आता, पुढे जाऊ ना पुढं.
मला दाखव का
हा हे बघा आतून आपला भाऊ बघा मुठे पकडासाठी आलेला आहे बघा.
मला इकडे
तो पण आज मुठे पकडतोय, त्याला पण खूप मजा येते पावसामध्ये मुठे पकडायसाठी. आणि तो आपल्या बरोबर आज आलेला आहे मुठे पकडायला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे घ्या तुम्ही मुठे घ्या, मोठे मोठे हे बघ.
पाटली वाटत.
नाही पाडले मला पकडता येत नाही ना. ये पकड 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 पकडते पकडते काय नाही. ए इकडे या. घे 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 तू धर धर.
बाबा इथं पण मुठी होता ते बारीक आहे, बारीक आहे.
कुठे? नको बारीक नको, बारीक नको, बारीक नको, बारीक नको.
ए इकडे
राऊंड त्याला सोडून दे, त्याला सोडून दे. इकडे पुढे बघू थांब, पुढे बघू थांब.
मित्रांनो, हवा खूप आहे, हवा हवा बघ, हवा येते खूप. आणि हवेमध्ये आपण आले मुठे आहे, रिसे मोठी आहे. आज खूप मजा करणार मुठे पकडून. कुठे आहे मुठ्या? कुठे? हे बघा, हे बघा मुठे, बघा मुठे मुठे. हे टाक मुठे, टाक मुठे टाक. हे बघा, अर्धी बालदी भरली. तर मित्रांनो, आम्हाला आता भरपूर मोठे भेटले आणि आम्ही चाललोय घरी. आणि इकडे भाऊ, तुला कसं वाटतंय आज पकडून?
लय भारी वाटला.
हा, जाम भारी वाटतो, जाम भारी.
पक्का भारी वाटतोय. एक वर्षानंतर मोठं करायला आलो.
बघूया आता आपण मस्त जाऊ घरी आणि मस्त खाऊ मुठे.
नाही नाही नाही, अजून रस्त्याला पकडत जाऊ आपण.
रस्त्यात पकडत जाऊ अजून.
मग
चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. पुढे बघू आपण किती मोठे भेटतात, पण पुढचं काही दिसत नाही. चला आता फायनली आता आलेलो आहे घरी मुठे घेऊन आणि आता चाललेलं वाटणी.
चला, मुठे घ्या, मुठे घ्या.
हे बघा, हे बघा मोठे तीस एक मोठे असतील, तीस हे बघा, तीस एक मोठे असतील सहज.
का का गोर गोर दिसतो रे मोठे.
हा
ट्रायबट त्यांना कशाला दिलं सांग, वापरायला दिलं नाही एक दिवसासाठी.
हम्म
अरे उलटा पारलाय तो. तो काही हिरा का साईडला
येणार आहेस का तू? तर लागल वाट.
कॉल आलाय कोणता तरी स्वप्नील तुला.
अरे सोड कॉल बिल. हे बघा मोठ्या, बघा मोठ्या. खाली सोड, खाली सोड एक मोठ्या.
खाली कुठं सोर बारका सोडून आहे तिथं मायला.
चावल चावल चावा घेईल तेव्हा तुला समजेल.
जा घरी जा, जा जा घर जा, घर जा, घर जा.
हे घरी जा.
चल वाले घर नाही जायचं.
तर फायनली तीस चाळीस मोठे पकडले.
चांगलं टाकतो तो.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा.
कोणता वेळ लागतोय?
नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन तुमच्या समोर व्हिडिओ आणत जाऊ.
वल्गलीचा वल्गलीचा ब्लॉग तुम्हाला
वरून चला बाय.
काय काय आहे, काय हे काय.
हे बघा.